नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तीन जानेवारी बालिका दिन विशेष याबद्दलचीच माहिती सांगणारा हा अत्यंत महत्त्वपूर्ण यूट्यूब व्हिडिओ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण अनेकदा घरात ऐकतो, काय हो, काय झालं, मुलगा झाला की मुलगी? हा प्रश्न साधा वाटतो, पण यामागे दडलेली मानसिकता मात्र खूप खोल आणि वेदनादायक आहे. आज आपण तीन जानेवारी बालिका दिन उत्साहात साजरा करतो. हा दिवस केवळ एक तारीख नाही, तर समाजाला आरसा दाखवणारा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज मुलगा मुलगी समान आहेत असे आपण म्हणतो, पण प्रत्यक्षात परिस्थिती तशी आहे का? मुलगा नको, मुलगी झाली म्हणून आजही काही ठिकाणी नाराजी व्यक्त होते. मुलीच्या जन्मावर आनंदाऐवजी चिंता व्यक्त केली जाते. ही शोकांतिका आहे. मुली शिक्षणात पुढे जात आहेत. प्राथमिक शिक्षणात अठ्ठेचाळीस टक्के, माध्यमिक शिक्षणात पन्नास टक्के, महाविद्यालयीन शिक्षणात तेहतीस टक्के आणि उच्च शिक्षणात बत्तीस टक्के मुली आहेत. आज प्रत्येक क्षेत्रात मुली आपल्याला आघाडीवरती असल्याचं दिसून येत आहे. तरीही समाजात त्यांना दुय्यम वागणूक स्थान दिलं जातं. गर्भात असतानाच मुलीचा जीव घेतला जातो. हा अपराध आहे, ही अनैतिकता आहे आणि ही अमानवीयता आहे. गर्भलिंग निदान कायद्यानं बंदी घातली असली तरीही हा गुन्हा काही ठिकाणी सर्रास होताना आपल्याला पाहायला ऐकायला मिळत आहे. यामुळं समाजाचा समतोल ढासळत आहे. हा विषय अतिशय गंभीर आहे. सरकारनं अनेक योजना सुरू केल्या. सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, मुलींसाठी मोफत शिक्षण, वसतिगृहे, आश्रमशाळा, पण केवळ योजना पुरेशा नाहीत. मानसिकता बदलणं अत्यंत गरजेचं आहे. मुलगी म्हणजे ओझे नाही, तर मुलगी म्हणजे शक्ती आहे. मुलगी म्हणजे भविष्य आहे. आणि आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जयंतीच म्हणजेच बालिका दिन आज साजरा करताना फक्त शुभेच्छा देऊन थांबू नका, तर आपल्या घरात, आपल्या विचारात मुलींसाठी सन्मान निर्माण करा. मुलीला जन्म देणं हे पाप नाही, तर मुलीचा सन्मान न करणं हे सर्वात मोठं पाप आहे. आणि आज आपण या दिवसापासून एक संकल्प करूया, मुलगा असो वा मुलगी, दोघांनाही समान प्रेम, समान संधी आणि समान सन्मान देऊया. खरं तर मित्रांनो, हीच बालिका दिनाची शपथ आहे असंच या ठिकाणी मी सांगतो. आणि आपल्या सर्वांना बालिका दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान, असंच जाता जाता आपल्याला संदेश देईल. आणि बालिका दिनाच्या प्रत्येक मुलीला, प्रत्येक विद्यार्थिनीला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.